नमस्कार, मी श्रीजी श्रीजी शिवण क्लासेसमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे ते आपण साडीला फॉल कसं लावायचं आहे आणि पिको फॉल कसं करायचं आहे साडी, हे मी तुम्हाला एक 10 मिनिटात शिकवणार आहे. आणि या 10 मिनिटात जर तुम्ही पिको फॉल केला तर दिवसभराच्या 20 ते 25 साड्या करू शकताय पिको फॉल. तर ही बघा स्टेप कशी आहे पिको फॉलची. तर हे आहे ते हे काठ जे आहे ते सरळ ठेवायचे आहे आणि हे दोरा आहे ते व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. एकदम आपल्याला सरळ आहे ते कटिंग करून घ्यायची साडी, कारण क्रॉस नाही व्हायला पाहिजे. इथं आहे ते बघा मी सरळ आहे ते कटिंग करून घेतलेले आहे. आणि इथं आहे ते फॉल, हा फॉल आहे ते मी आणून एक अर्धा तास भिजत ठेवला होता पाण्यात आणि पाण्यातनं जसं आहे तसंच मी न पिळता वाळायला घातला होता. आणि ह्या वाळवून घेऊन आहे ना, माझ्याकडे आता इस्त्री नाही तर तुम्ही इस्त्री असली तर प्रेस करून घ्या. तर मी आहे ते गुंडाळून तसंच ठेवलेलं आहे हाताने हे सॉफ्ट करून. तर आता ह्याला व्यवस्थित मी आहे ते फॉल लावून घेणार आहे. इथं आहे ते आता मी काट आहे ते आपण शिवून घेणार आहे, जो कट केलेला आहे ते सरळ कुठला आहे आणि उलटा कुठला आहे ते बघून घ्यायचं आणि मग व्यवस्थित आपल्याला काट शिवून घ्यायचा आहे. तर बघा इथं आहे ते असं लावून घ्यायचं आपल्याला आणि इथं शिलाई थोडीशी मारून घ्यायची आणि मग फोल्ड करायचं आहे. तर व्यवस्थित आहे ते पिको होतोय आपला. पुढं आहे ते बघा, पुढं आहे ते हात लावून असं थोडंसं खेचायचं आहे तर व्यवस्थित आपली शिलाई येते. इथं आहे ते आपण शिलाई मारली नव्हती, थोडं कापड पुढं सोडलं होतं. तर आता इथून आहे ते तिथं डायरेक्ट नाही मारायचं, तर इथून थोडंसं घ्यायचं व्यवस्थित. हे बघा ह्याला ही शिलाई मारून घेतली मी. तर आपला असा छानपैकी पिको झालेला आहे. आणि जे एक्स्ट्राचा काय दोरा असलं ते कट करून घ्यायचं आपल्याला. झाला का नाही मस्त? हे बघा किती सुंदर झाला पिको हा. मग असं दिवसातनं किती 10, 12, 20, 25 साड्या करू शकता तुमचं काम बघत बघत.
मेन फॉल लावायचं नाही.
तर हे बघा अंदाजे नाही कळालं तर तुम्हाला आहे ते असं 2 फूट ईत घ्यायचं आणि फॉल लावायला चालू करायचं. इथे पहिलं आपल्याला शिलाई थोडीशी मारून घ्यायची आहे.
आणि फॉलला आहे ते व्यवस्थित असं फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि ही जी शिलाई आहे ती आतमध्ये गेली पाहिजे, जी शिलाई मारलेली आहे ती. आणि असं आहे ते फॉल आपल्याला साडी लावून घ्यायचं आहे. हे बघा किती छान असं म्हणजे काटावर काट ठेवून आहे ना व्यवस्थित आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर किती छान पिको होतोय हा बघा. फक्त मिशनीला आहे ते उलट फिरू द्यायचं नाही, व्यवस्थित असं काटावर काट ठेवून आहे ते फॉलचा आपल्याला टिक मारून घ्यायचे आहे. तर बघा हे किती छान असा पिको बसतोय याला आणि व्यवस्थित फॉल बसतोय. बघा अगदी 2 ते 3 मिनिटात आपला फॉल लावून झाला की नाही मस्त, किती सुंदर असा फॉल बसलेला आहे बघा, छानपैकी बसला या व्यवस्थित शिलाई. तर आपल्याला त्या हात शिलाई करून घ्यायची आहे आता. तर हे बघा किती मस्त झालेलं आहे आपलं पिको तर फॉल लावून. तर आता इथं आहे ते हात शिलाई करून घ्यायचे आहे. थोडं थोडं असं कापड घ्या आतमध्ये आणि व्यवस्थित आहे ते बघा ही आहे जिथं प्लेन वाटते तिथं फटकन आहे सुई घालायची आहे, वर काढायची आहे आणि व्यवस्थित गाठ मारून घ्यायची आहे पॅक. ही बाई मधूनच कुठून तिथं दाखवते असं वाटत असेल तुम्हाला, पण ही खूप फास्ट हे आहे, म्हणजे नवीन ट्रिक आहे ही एकदम फास्ट होण्याची. तर हे बघा इथून आपल्याला इथंपर्यंत गेली सुई, अजून घालायची. बघा ही सुई आहे ती आता व्यवस्थित आपल्याला ओढून घ्यायचा आणि दोरा इथं बोटात फसवायचा, कारण हे होत नाही, दोऱ्याचा गुंताडा होत नाही. हे बघा किती छान बरं असं म्हणजे गुंताडा होत नाही बिलकुल पण. आणि प्लेन करून घ्यायचं आहे. आणि इथं आपल्याला गाठ टाकून घ्यायची छोटीशी. आहे का नाही भन्नाट ट्रिप. आता पुढं पुढं तसेच आपल्याला सुई घालत जायचे. नाकमध्ये घालायचंय, वर उचलायचंय, नाकमध्ये घालायचंय सुईचं आणि वर उचलायचंय. नवीन शिकणाऱ्यासाठी थोडंसं अवघड जाईल, पण जुने आहे ते फटकन करू शकतात. अवघड आहे म्हणून काय बसू नका, करायला सुरुवात करा.
इथं आला आता आपला कोपरा. तर हे बघा, छान असं दोरा ओढून घेतला मी कोपऱ्यातनं आणि प्लेन करून घेतला. आता परत कोपऱ्यात घालायचं आपल्याला आणि व्यवस्थित सुईवर घ्यायची आहे. एखादी गाठ मारा वरून अशी फिरवून आणि व्यवस्थित गच्च दोरा होतो. छान बसला का नाही? सुईला घ्या फिरवून. इथं आहे ते लास्टला आलेले आहे आणि गाठ परत मारून घ्यायची फिरवून सुई आणि व्यवस्थित आपल्याला अजून एक गाठ मारून घ्यायची आहे. अजून एक वरून फिरवून घ्यायचा आहे दोरा आणि गाठ मारून घ्यायची आहे. तर याला आहे ते गोटा गाठ म्हणतात आणि याला कट करून घ्यायचं आहे. झालं का नाही मस्त इकडे पिको आपलं हात शिलाई. आता राहिलेली हात शिलाई इकडून करून घ्यायची आहे परत. तर बघा इथं आहे ती मी गाठ मारून घेते आणि परत सुई काढून घेते आणि दोरा कट करून घेते. तर आता आपण परत सुई तिथून कट करून आहे, दोरा कट करून आहे ती इथं लावली होती, तर तिथून आता तिथंपर्यंत झालेलं आहे माझं. तर आता इथं राहिले तर थोडंच राहिलेलं आहे. किती फास्ट झालं बघा. तर आता डायरेक्ट आहे ते इथून घ्या, अशा आहे ती इथं गाठ मारून घ्यायची परत व्यवस्थित गच्च आणि परत तिथून आहे ते चालू करायचं आहे आपल्याला. प्लेन करून घ्या. एक एक बोटावर आपल्याला हात शिलाई घालायची आहे. एक एक बोटावर म्हटलं तर काय म्हणसाल, तुम्हाला दाखवते एक मिनटं. हे बघा आहे का नाही आपलं एक बोटभर, हे असं एक एक बोटावर हात शिलाई आहे ते घालून घ्यायचे आपल्याला. तर इथं आहे ते गाठ मारून घेते. पुढं आला आणि कोपरा, हे थोडासा असा गुंताडा झाला की लगेच ओढून घ्यायचा दोरा आणि छान ओढून घ्यायचा इकडून आणि परत इथं गाठ घालून घ्यायची. हे बघा तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी आहेत ते मी याच्यात सांगितलेल्या आहेत. आहे ती परत काट मारून घ्यायची आहे. तर कोण कोण म्हणते की ताई आम्हाला अर्धा तास लागतो पिकोफॉल करायला, कोण म्हणतं 1 तास लागतो. तर तुम्ही काय करताय, ही सुई आहे ती अशी घालताय, अशी काढताय आणि परत एक टाका झाला की परत चालू आणखीन, मग इतका दोरा खेचेपर्यंत वेळ तर लागणारच की. मग त्याच्यामुळं आहे ते हे फटाफटा असं घालायचं पटकन, असं म्हणजे फटाफटा करून घ्यायचं. अगदी 5 मिनिटात होतं हे. हे बघा, हे झालं आता इथंपर्यंत, इथं आहे ते आपलं पॅक झालेलं आहे. तर आता इथं आली माझी सुई आणि परत आता तिथं आहे ते आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. आहे का नाही फॉल्स लावायचं सोपं. आणि इथं आहे ते गाठ मारून घ्यायची आहे. हे बघा, छान मी गाठ मारून घेतली आहे. तर अशा प्रकारे आहे ते 10-20 साड्या कोण कोण दिवसातनं करू शकतं का ते मला कमेंट करा. हे बघा किती छान असं बसलेलं आहे आपला फॉल, मस्त एकदम प्लेन बसलेला आहे फॉल. इकडेही छान आणि हातशिलाई अजिबात दिसत नाही इकडची सुद्धा आपली. बसलाय का नाही भारी. नवीन शिकणारे असेल तर त्यांना वेळ लागेल, थोडासा वेळ घ्या, 1-2 दिवस लागेल तुम्हाला शिकायला. लगेचच्या लगे घाई घाई नका करू. पण आता आहे ती मी छान साडीची घडी करणार आहे, कारण कस्टमरलाही द्यायला छान वाटायला पाहिजे आपल्याला घडी. तर घडी कशी करायची आहे बघा. तर बघा, हे छान अशी घडी करून घ्यायची आहे. खाली टाकून घ्या सरळ. आणि तुम्हाला फॉल जरी वर मिशनीवर लावता नाही आला तरी खाली असं टाकून आहे तर तुम्ही फॉल व्यवस्थित लावून घेऊ शकता. घडी इतकी छान घालायची की कस्टमरला त्या पिको फॉलपेक्षा घडीच आवडली पाहिजे. झाली का नाही घडी आपली व्यवस्थित? पिको फॉलही झाला आणि घडीही झाली. तर आजचा व्हिडिओ आहे ते तुम्हाला कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.